नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे मी उदय लाड करतो तुमच्या व्हिडिओ खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता 1 तारखेनंतर सोयाबीनच्या दरात 100% येणार 200ची तेजी. सध्याची ही लाख मोलाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता 1 तारखेनंतर सोयाबीनच्या दरात 100% येणार 200ची तेजी. पण 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे होता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार 200ची तेजी. हो, या 200च्या तेजीमध्ये मग सोयाबीनची दर पातळी 1 तारखेनंतर कुठून कुठपर्यंत बरं पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांच्या आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटतंय कुठंतरी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपला आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा व त्याचबरोबर दुसऱ्या कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतोय व ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचं लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये होता 1 तारखेनंतर सोयाबीनच्या दरात 100% येणार 200 रुपयांची तेजी. पण 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मग असं घडणार की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये 1 तारखेनंतर सोयाबीनच्या दरात येऊ शकते 200ची तेजी. आणि जर ही तेजी आली तर देशांतर्गत बाजारामध्ये मग 1 मे नंतर सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि ही तेजी आली की तिथं सोयाबीनची विक्री करायला पाहिजे अथवा नाही, याही प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही 4100 ते 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही $10.50 प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आणि जाणकारांच्या मते 1 मे नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये थोडीशी सुधारणा होऊन जर दर पातळी $11 प्रति बुशेलपर्यंत पोहोचली तर आश्चर्य मात्र वाटायला नको. म्हणजे याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये थोडी तेजीची संधी, मंदी काय इथं दिसत नाही. त्याचबरोबर दुसरीकडे विचार केला तर 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री प्रचंड घटणार आहे, पण दुसरीकडे चीनची जी मागणी आहे ती प्रचंड वाढणार आहे. यामुळे 1 तारखेनंतर सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की एक भीती होती की बाबा मोदी सरकार त्यांच्यापाशी असणारे 19 लाख टन सोयाबीन मार्केटमध्ये 1 तारखेनंतर आणू शकते, पण सरकारनं स्पष्ट केले की सरकार जुलै किंवा ऑगस्ट महिन्याच्या अगोदर सोयाबीनची विक्री करण्याच्या तयारीत नाही.
आणि कुठंतरी याच्यामुळे सुद्धा देशातील बाजारात सोयाबीनचे बाजारभाव सुधारण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आणि यामुळे आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये 1 मे नंतर सोयाबीनच्या बाजारभावात आता दिसू शकते या ठिकाणी 200ची तेजी. आणि याच्यामुळे जी सध्या सोयाबीनची दर पातळी 4100 ते 4400 रुपये प्रति क्विंटल दरम्यान याच्या सुधारणा होऊन बाजारभाव 1 तारखेनंतर 4500 पार गेला तर आश्चर्य वाटेल नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर मला एकच तुम्हाला सल्ला द्यायचा आहे की जास्त काळ न थांबता आपण जर या ठिकाणी सोयाबीनची विक्री करत असाल तर 4500च्या दरावर करून घ्या. तिथं फक्त ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात आपल्याला भावांतर योजनेचा 100% मिळू शकतो फायदा. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपल्याला आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.